नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला आहे त्यांनी. तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला खूप आणि खूप मज्जा येणार आहेत. तर व्हिडिओ एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, सुरुवातीला त्यांनी अर्णव आणि ईश्वरीचा सीन दाखवलेला आहे. अर्णवचं बहुतेक ना प्रेक्षकांनो पोट दुखत आहे, त्यामुळे तो त्याच्या हातात रुमाल घेऊन आणि पोट एका साईडला असं दुखतंय असं येत असतो आणि तिथे बेडवर बसतो. तेवढ्यात तिकडनं ईश्वरी येते आणि ईश्वरी म्हणते, काय झालं सर, जेवण जास्त झालं का, काही तकलीफ होतीये का? आणि अर्णव म्हणतो की हा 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 हो हो, ते ओव्हर इटिंग झाल्यामुळे डाएट बिघडलं माझं. आणि अर्णव म्हणतो की तू एवढ्या जिलेब्या भरवल्यास की. आणि ईश्वरी म्हणते की अहो, ह्यात माझी काय चूक आहे सर, सगळ्यांनी आग्रह केला म्हणून भरवल्या ना मी जिलब्या, आणि मग तुम्ही नाही म्हणायचं होतं मग. अर्णव म्हणतो असं कसं नाही म्हणणार, तू स्वतःच्या हाताने मला जिलेबी भरवल्यावर नाही कसं म्हणणार ना. ईश्वरी म्हणते का म्हणायचं होतं नाही. अर्णव म्हणतो की मी सिंदोर, ते इतरांना काय वाटलं असतं, आपलं अजूनही पटत नाहीये, मी तुझ्या हातचं खात नाहीये, कसं दिसलं असतं ना ते. अर्णव म्हणतो की आता आपलं ठरलंय ना, इथं काहीही असो बाहेर आपण हॅप्पी कपल आहोत असं दाखवायचं ठरलंय ना. ईश्वरी म्हणते हे दाखवायच्या नादात एवढ्या जिलब्या खायच्यात का, मी सांगितलं होतं का तुम्हाला एवढ्या जिलब्या खायला? अर्णव म्हणतो की मी वाट बघत होतो. ईश्वरी म्हणते की कसली? अर्णव म्हणतो की काळजीने तू म्हणशील सर बास जास्त खाऊ नका, पण तू काही म्हणालीच नाही, नवऱ्याची काळजी आहे असं दिसतच नाही तुला. इकडं प्रेक्षकांना ईश्वरी म्हणती भडकूचंद खात असेल तर कोणाची थांबवायची हिंमत आहे का? आणि इकडे अर्णव म्हणतो की काही म्हणालीस का तू? ईश्वरी म्हणती जर तुम्ही भडकला असतास तर आपलं हॅपी कपलचं चित्र कसं काय उभं राहिलं असतं तिथे. अर्णव म्हणतो की मग ऑर्डर सोडायची ना. आणि तो अर्णव पोटाला हात लावून उभा राहतो आणि म्हणतो की सर थांबा, बस झालं, जास्त खाऊ नका, ऐकलंच तुम्ही, नसत्या खाल्ल्या जिलेब्या. ईश्वरी पण उठून त्याच्याजवळ येते आणि म्हणते की ऑर्डर तुम्हाला. अर्णव म्हणतो हम्म. ईश्वरी म्हणते की तुम्हाला सवय आहे का दुसऱ्याच्या ऑर्डर्स ऐकायची? आणि तो पटपट ते भडकूचन ते भडकूचन. अर्णव म्हणतो की जोरात बोल ना, मला पण कळू दे. ईश्वरी म्हणते की आजपर्यंत 1000 वेळा बोलली, आज परत बोलते. आणि ईश्वरी म्हणते की भडकुचन भडकुचन भडकुचन. आणि प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो हे बघ मी सिंदोर. तेवढ्यात ईश्वरी म्हणते सर भांडायला लागल्यावर पोटात दुखायचं बंद झालं का? आणि प्रेक्षकांनो हा अर्णव परत नाटक करतो आणि म्हणतो की आणि ईश्वरी इतकी हसते ना प्रेक्षकांनो, कारण तिला माहिती की याचं पोट दुखायचं राहिलेलं आहे आणि इतकी हसते की, आणि अर्णव काही बोलणार तेवढ्यात ती म्हणते की राहू दे. आणि प्रेक्षकांना दोघंही हसतात आणि एकमेकांना टाळ्या देतात. अर्णव तिचा हात पकडूनच घेतो प्रेक्षकांनो. आणि असा हात हातात घेतल्यानंतर ईश्वरीचं मात्र हसणं थांबून जातं आणि ती अर्णवकडे आणि अर्णव तिच्याकडे बघत असतो. आणि तिथे असं रोमॅन्टिक सॉन्ग लागतं, दे ह्या सिरियलचं ते टायटल सॉन्ग आहे ते. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीला थोडं ऑकवर्ड फील होत असतं आणि ती त्याच्या हातातनं आपला हात काढते. आणि अर्णव म्हणतो की मला सांग की आपण हॅपी कपल आहोत हे दाखवण्यासाठी तुम्हाला खाली भरवलं का? ईश्वरी म्हणते की सगळ्यांनी आग्रह केलात ना. मग अर्णव म्हणतो की म्हणजे मनापासून नाही भरवलंस. ईश्वरी म्हणते की नाही, तसं नाही. अर्णव म्हणतो की म्हणजे मनापासून भरवलं. ईश्वरी म्हणते की म्हणजे <laughs> सगळ्यांनी आग्रह केला म्हणून. तेवढ्यात अर्णव म्हणतो की सगळ्यांनी आग्रह केला म्हणून मनापासून भरवलंस का? आणि ईश्वरी म्हणते की सर आलेच मी. आणि प्रेक्षकांनो, हे ऐकून मात्र अर्णवचा चेहरा मात्र आज खुललेला आहे. आणि ईश्वरी तिथून निघून येऊन रूमच्या बाहेर येते आणि विचार करते की हे असं काय होतं, हे भडकुचन आज मला असं. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी असा विचार करते आणि इकडे मात्र अर्णवला जे आठवतं की त्यावेळेस ती कबड वर पेटी ठेवताना कशी खाली पडली आणि तो तिला कसं झेलतो ते. आणि त्याला तेही आठवतं की आपण तिला एक गुलाबाचं फूल ऑफर केलं होतं, जे दिलं होतं प्रेमाने. आणि जेव्हा आईकडे गेल्यानंतर ती अर्णवला घास भरवते तेही अर्णवला आठवतं आणि तो मात्र गालातल्या गालात हसत असतो प्रेक्षकांनो. आणि ईश्वरीलाही आठवतं की अर्णव कसं आपल्याला घास भरवतो ते, आणि तेही ते आठवून गालातल्या गालात हसत असते. आणि प्रेक्षकांनो, जेव्हा ईश्वरीला शॉक बसतो तेव्हा अर्णव तिच्या हाताला कसं फूक मारतो हे सुद्धा ईश्वरीला आठवत असतं. आणि प्रेक्षकांनो, जेव्हा दागिने घालायची वेळ येते तेव्हा अर्णव तिला पैंजण घालतो हे सुद्धा ईश्वरीला आठवत असतं. म्हणजे चांगल्याच गोष्टी ईश्वरीला आठवतात आणि बहुतेक ती आता काहीतरी चांगला विचार करेल अर्णवबद्दल असं तरी वाटतं आहे. आणि अर्णवलाही बऱ्याच साऱ्या गोष्टी आठवतात, जे गळ्यात हार घालणं वगैरे वगैरे. आणि आत्ता जिलेब्या भरवल्या तेही अर्णवला आठवत असतं, म्हणजे प्रेमाने. आणि प्रेक्षकांनो, हे दोघेही ज्या आपल्या रोमॅन्टिक आणि चांगल्या आठवणींमध्ये गुंगलेले असतात. त्यानंतर इकडे त्यांनी अंजलीचा आणि राजेशचा सीन दाखवलेला आहे. इकडे अंजली म्हणते की आज इतक्या प्रेमाने ईश्वरीने जिलब्या भरवल्या आहेत अर्णवला की ते बघून मला खरंच खूप छान वाटलं. आणि अंजली म्हणते की हळूहळू त्यांचं नातं रुळावर येतंय. आणि हा राजेश म्हणतो की हळूहळू म्हणजे? अंजली म्हणते अहो ज्या परिस्थितीत त्यांचं लग्न झालं त्यावरनं बोलते. हा राजेश जसं काही माहीतच नाही असं बोलतो आणि म्हणतो की हा हा अच्छा अच्छा. आणि ही अंजली राजेशला म्हणते की तुम्हाला एक सांगू, मला आधीपासून वाटायचं की हे दोघं एकमेकांसाठी मेड फॉर इच अदर आहेत. आणि प्रेक्षकांना जसं जसं अंजली सांगत असते तसं तसं याला अजूनच तडफडा होत असतो. आणि तो म्हणतो की जरी ईश्वरीने जिलेब्या त्याला भरवल्या तरी ती मिस इंदोर माझीच आहे, म्हणजे इंदोरी जिलेबी माझीच आहे, फक्त माझी. आणि प्रेक्षकांना तो संतापाच्या भरात पुस्तकाचं फान फाडतो आणि आवाज आला म्हणून अंजली त्याच्याकडे बघते. आणि इकडे अंजली म्हणते की अहो, आणि हा राजेश उठून तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की मेड फॉर इच अदर वगैरे काहीही नसतं आणि जगात कोणीच एकमेकांसाठीही बनलेलं नसतं. आणि इकडे अंजलीला कळत नाही प्रेक्षकांना की हा राजेश असं काय बोलतोय आणि ती घाबरते. आणि ज्याला जे हवंय ते तो मिळवतोच आणि तो कागद हातातला आपटतो. आणि इकडे प्रेक्षकांना अंजली खूप घाबरते आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो वाटेल ती किंमत मोजून, आणि म्हणतो की समजलं का राणी सरकार. आणि तेवढ्यात अंजली म्हणते की अहो हे तुम्हाला काय. तेवढ्यात हा राजेश म्हणतो की वाटलं की नाही एखाद्या फिल्ममधल्या व्हिलनसारखं, आणि म्हणतो की खरं सांग खरं सांग. इकडं ही बिचारी म्हणते अहो काय होतंय हे तुम्हाला. आणि प्रेक्षकांना हा राजेश हसतो आणि म्हणतो मजाक केली का अंजली, मला सांग मेड फॉर इच अदर ह्या जगात जर असतं तर ते आपण आहोत, आपण दोघं. आणि प्रेक्षकांना अंजली बिथरलेलीच असते. आणि राजेश म्हणतो राहिला प्रश्न माझ्या ह्या ॲक्टिंगचा, तू एवढी सिरियस झाली की म्हणजे थोडीफार ॲक्टिंग जमतीये ना मला. आणि हा राजेश कशी बाजी पलटवतो बघा आणि म्हणतो की ह्या वर्षीच्या बार काउन्सिलिंगच्या नाटकात काम करायचंय, त्याचीच थोडीशी प्रॅक्टिस, विलनचा रोल करतोय मी. आणि हा म्हणतो जमतीये ना, अगं तुझा चेहरा बघ काय गोंधळली आहेस तू. आणि प्रेक्षकांना हा म्हणतो की काहीच कळत नाहीये तुला अजून. आणि एवढं तिला हे घाबरवून दिल्यानंतर प्रेक्षकांनो ती कशी समजून घेणार की नक्की काय चाललंय ते. आणि हा म्हणतो चालू दे तुझं. आणि प्रेक्षकांनो अंजली जरी गोंधळलेली असती ना, आणि हा राजेश बघा तिथं चेअरवर जाऊन बसलेला असतो, ते पुस्तक हातात घेतलेलं असतं आणि त्याचा जो चेहरा असतो ना तो संतापलेलाच दिसतोय. आणि हे अंजली मात्र निरीक्षण करते त्याचं. आणि प्रेक्षकांनो आता इथे दसरा आलेला आहे, म्हणजे दसऱ्याचा सण आहे आणि आकाश हा त्याच्या आईवडिलांना हॅपी दसऱ्याच्या शुभेच्छा देत असतो. आणि त्याचे बाबा त्याला म्हणतात की अरे हॅपी दसरा नाही, शुभ दसरा. आकाश म्हणतो तेच ते बाबा, आणि तो दोघांच्याही पाया पडतो. प्रेक्षकांनो, तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि ती म्हणते की मामा मामी हे घ्या, आणि ती मामांना देते आणि मामा घेतात, पण मामींना देते, मामी फक्त बघत असतात आणि तिच्या हातातनं ओढून घेतात. आणि ती म्हणते की दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मामा म्हणतात हे बघ हे असं, म्हणजे त्याला खुणवतात आकाशला. आकाश म्हणतो ओके ओके. आणि ईश्वरी म्हणते की पाया पडते हं. मामा म्हणतात की सुखी राहा आणि अखंड सौभाग्यवती भव असा ईश्वरीला आशीर्वाद देतात. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी मामीच्या पाया पडते तर मामी तिला पाया पडू देत नाही, मागे होतात. आणि हे काही अण्णा आणि आकाशलाही आवडलेलं नसतं. आणि वरती इकडे मामा म्हणतात की अगं आशीर्वाद दे, आणि मामी म्हणते की मला नाही येत खोटं खोटं वागायला. आणि मामी म्हणतात तसंही मी आशीर्वाद दिला काय किंवा नाही दिला काय, बळजबरीच्या सूनबाईंना काहीच फरक पडत नाही, हो ना. आणि प्रेक्षकांनो, इकडे मामा म्हणतात की एव्हाना तुला कळलंच असेल ना ईश्वरी की मामीच्या बोलण्याकडे फारसं लक्ष द्यायचं नाही आपण. आणि प्रेक्षकांनो, इकडे मामी परत मामांना हा बोर्ड दाखवते. तेवढ्या तिथे अर्णव येतो आणि ती म्हणते की ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे घ्या, दसऱ्याचं सोनं घ्या. अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे सगळं करणं गरजेचं आहे का? आणि ईश्वरी म्हणते की सर तुमचा नाही पण माझा या सगळ्यावर विश्वास आहे. आणि यावर ईश्वरी म्हणते की मला तुम्हाला दसऱ्याचं सोनं द्यायचंय तर तुम्हाला हे घ्यावंच लागेल. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी त्याला सोनं देत असते. आणि तेवढ्यात मामा म्हणतात की आत्ता बोल. आणि मामांना माहिती आहे की ईश्वरीच्या पुढे काही अर्णव जात नाही आणि ते त्याची मजाक घेत असतात. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णवला सोनं देते तर अर्णव ते घेतो सुद्धा. आणि तर नेहमीप्रमाणे आपल्याकडे रीत आहेत की नवऱ्याच्या पाया पडणं. आणि प्रेक्षकांनो, ही काय करते, त्याच्या पाया पडत असते. तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे काय करते. प्रेक्षकांनो, ईश्वरी त्याच्या पाया पडते आणि हे सगळेजण बघतच असतात हां. आणि मामा म्हणतात की अर्णव अरे ती तुझ्या पाया पडली, आशीर्वाद तर दे. आणि अर्णव म्हणतो तो तर आहेच. आणि तो म्हणतो की मामा जरा इम्पॉर्टंट बोलायचंय. आणि तो म्हणतो एक्सक्यूज मी, आणि दोघं जण बाजूला जातात. प्रेक्षकांनो, मामाला तो अर्णव म्हणतो की मामा तो माणूस मला या घरात नकोय, काही करून त्याला इथून हकलून द्यायचं आहेत मला. आणि इकडे मामा मात्र संतापलेले असतात, पण वल्लरीचं लक्ष असतं हे मामांना कळतं. आणि मामा म्हणतात की उत्तम, ह्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तू हे काम केलंच, अतिउत्तम. आणि मामा अर्णवला डोळ्यांच्या इशाऱ्याने म्हणजे होकार असा दर्शवतात. आणि प्रेक्षकांना तेवढ्या तिथे अंजली येते आणि म्हणते की ईश्वरी, आज तुझ्याकडनं दसऱ्याचं सोनं लुटायचंय. आणि ईश्वरी अंजलीताईंना सोनं देते आणि म्हणते की दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि अंजलीही तिला शुभेच्छा देते. आणि ईश्वरी मात्र आता राजेश तर असणारच, पण त्याला बघितलं का तिचा चेहरा मात्र पडतोच. आणि प्रेक्षकांनो, हा राजेश तिला सोनं देत असतो, मात्र ही अर्णवची परमिशन घेते कारण मागे वळते आणि जेव्हा अर्णव हो असं मान डोलावतो तेव्हाच ती त्याच्याकडनं सोनं घेते. आणि अंजली मात्र तिकडे मामा मामींना सोनं देण्यासाठी निघून जाते. आणि प्रेक्षकांनो, ही मात्र त्याला देत असते तर लगेच हा हात पकडतो आणि म्हणतो की नाही नाही नाही. आणि अर्णवही त्यांच्याकडे बघतो आणि हा राजेश म्हणतो की माझ्या पाया वगैरे पडायची गरज नाही आता याला कोण सांगणार की तुझ्या पाया कोण पडतंय ते. पण तो चान्स मारतो ईश्वरीला हात लावण्याचा आणि अर्णव ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. आणि हा राजेश म्हणतो हे मला मान्य आहे की तू खूप लहान आहेस म्हणून, पण मी काही ज्येष्ठ वगैरे झालेलो नाही आहेत अजून. इकडे मात्र ईश्वरी खूप घाबरलेली असते आणि तिला ते आवडतही नसतं प्रेक्षकांनो. आणि ती मागे अर्णवकडे बघते की तिला माहिती आहे अर्णवच यातनं आपल्याला काढू शकतोय. आणि अर्णव मात्र तिथे येतो आणि म्हणतो की कोणाचाही हात धरल्यावर तो सोडायचा असतो. आणि अर्णव त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की जीजू तुम्ही विसरलात वाटतं. आणि प्रेक्षकांनो, अर्णव मात्र त्याचा खांदा काही सोडत नाही. इकडे त्याने हात सोडलेला असतो आणि ईश्वरीला बरं वाटत असतं. आणि इकडे मामा मात्र जोक करतच असतात आणि म्हणतात की जावई बापूंना समोर बायको असल्यावर काही आठवतच नाही, सुचतच नाही वाटतं. आणि मामा म्हणतात की बरोबर ना जावई बापू. आणि राजेश म्हणतो की अगदी परफेक्ट ओळखलं तुम्ही मामा. आणि हा राजेश मनोमन म्हणतो की बायको समोर असल्यावर नाही रे, ही इंदोरी जिलेबी समोर असल्यावर सगळं विसरायला होतंय मला. हा राजेश मात्र ईश्वरीकडे बघतच असतो हा, आणि अर्णवही त्याच्याकडे पूर्ण लक्ष असतं त्याचं. आणि ईश्वरी मात्र घाबरलेली असते. अर्णव ईश्वरीकडेही बघतो आणि हा राजेश मनोमन म्हणतो की हा अर्णव आज मध्ये आला पण सारखं नाही येऊ देणार मी. आणि प्रेक्षकांनो, हा राजेश बघतच असतो, ते काय अर्णवला आवडलेलं नसतं, म्हणून अर्णव तिच्या पाठीमागे जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवतो. आणि मामींचं सगळं लक्ष असतं प्रेक्षकांनो, नक्की हा अर्णव काय करतोय, काय यांच्यामध्ये नक्की काय चाललंय हे सगळं तिला शोधून काढायचं असतं. आणि मात्र या राजेशला आवडलेलं नसतं. आता शेवटी त्याची बायको आहेत ना. आणि इकडे ईश्वरी मात्र अर्णवकडे बघते आणि अर्णव हा राजेशकडे बघतो. आणि प्रेक्षकांनो, राजेश अर्णवकडे बघतो आणि राजेशचं लक्ष ईश्वरीकडेही जातं आणि ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात. आणि अर्णवने तिच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो ना, तर ईश्वरी त्याला त्याच्या हातावर हात ठेवून त्याला सपोर्ट करते. हे मात्र राजेशला फार काही आवडलेलं नसतं आणि तो संतापतोही. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर जावई असेल तर यांच्यासारखा. आणि हे ऐकल्यावर तिकडे मामीला आनंद होतो. अर्णव म्हणतो की तुमची जास्त फारशी काही ओळख नसेल, पण तरी तुला सांगतो की ताईची खूप काळजी घेतात हे. आणि इकडे मात्र अंजलीला मामीला म्हणजे छान वाटतं आणि इकडे मामा त्याला रागानेच बघत असतो. आणि राजेश म्हणतो की अंजलीसारखी बायको असताना काळजी तर घेणारच ना रे अर्णव. आणि अर्णव म्हणतो की राजेशला की जिजू, तुमच्याशी एक इम्पॉर्टंट बोलायचं आहे मला. तुम्ही लास्ट टाइम बँगलोरला गेला होतात आपल्या एका केससाठी, ती केस आता कोर्टात आहे, तर तुम्ही जा तिथे आणि ती केस तिथे क्लोज करून या. आणि मामाही होकार दर्शवतात आणि म्हणतात की हो हो, लास्ट टाइम तुम्ही गेला होता तर खूप फायदा झाला होता आपल्याला. आणि मामाही म्हणतात की यावेळीही जाच. आणि प्रेक्षकांनो, म्हटलं ना मामी खूप चालाक आहे आणि ती म्हणतेच की अचानक जावई बापूंना बँगलोरला जाण्याचा आग्रह का करतायत हे दोघं, हे नक्कीच काहीतरी वेगळं आहे. आणि आकाश म्हणतो की as per I remember dad, त्या केसची डेट आत्ता कोर्टमध्ये नाहीये. <laughs> प्रेक्षकांनो, हा आकाश मध्येच पचकतो नाही का, मग त्यांना का जायला सांगतायत तुम्ही? आणि अर्णव म्हणतो की आत्ताच फोन आला होता आकाश, it's urgent, तुला जमलं असतं ना तर तुलाच पाठवलं असतं. अर्णव म्हणतो की जीजू आज रात्रीचीच फ्लाईट बुक करायला सांगतो. आणि मामा म्हणतात की अरे बापरे, आत्ताच फ्लाईट आहे, आपल्या हातात फार वेळ नाहीये, अंजली जा त्यांना जेवायला वाढ. प्रेक्षकांनो, अंजली मात्र गोंधळलेलीच असते. जा बॅग पॅक कर, लवकर निघायचंय त्यांना. तेवढ्यात प्रेक्षकांनो हा राजेश म्हणतो एक मिनिट मामा, आणि म्हणतो की मला नाही जमणार बँगलोरला जायला. आणि प्रेक्षकांनो, त्यांचं असं नाही म्हणणं आकाशही चकित होतो आणि अंजलीही. आणि मात्र ईश्वरी अर्णवकडे बघते, कारण तिला माहिती हा जर नाही गेला तर आपल्याला त्रास होणार. आणि हा म्हणतो की सॉरी मी जरा स्पष्टच बोलतोय, पण मी आता अंजलीसोबत वेळ घालवायचं ठरवलंय. आणि राजेश म्हणतो काय मी सतत धावपळीत असतो, त्यामुळे अंजलीला पुरेसा वेळ देता येत नाही, मला मनासारखा वेळ घालवता येत नाही तिच्याबरोबर, आणि याचं प्रचंड गिल्ट येतंय माझ्या मनात, त्यामुळे प्रेग्नेन्सीमध्येही कायम तिच्यासोबत राहायचंय ठरवलंय मी आता. आणि हे प्रेक्षकांना मामीला याचा आनंदच झालेला असतो. इनफॅक्ट राजेश म्हणतो की आजच मी देवासमोर देवाला वचन दिलं आहे, मी कायम अंजली सोबत राहीन. आणि हा राजेश म्हणतो की वचन नाही मोडता येणार हो मला. आणि अर्णव म्हणतो की पण तिथला लॉयर, तेवढ्यात हा राजेश म्हणतो की बेस्ट आहे. आणि राजेश म्हणतो हा मी भेटलो ना त्याला. आणि राजेश म्हणतो की व्यवस्थित हँडल करेल तो लॉयर ही केस आपली, नको काळजी करू. आणि अर्णव म्हणतो की जिजू ही केस आपल्या कंपनीची होती म्हणून मामाला आणि मला असं वाटत होतं की तुम्ही तिथे जावं. आणि प्रेक्षकांना इकडे मामा अंजलीकडे बघतात आणि असं म्हणतात की हो खरंच गरज आहे असं ते दाखवतात.
आणि अर्णव म्हणतो की एवढी हेल्प तर तुम्ही करू शकता ना. आणि अर्णव म्हणतो शेवटी काय, आपण आपल्या माणसांकडूनच हेल्प मागणार ना. आणि हा राजेश म्हणतो की बरोबर आहे आणि म्हणतो ठीक आहे, जातो मी. आणि मग हा राजेश पण प्रेक्षकांना बघा आता काय बोलतो आणि म्हणतो फक्त एक नाही 2 तिकीटं बुक कर. आणि प्रेक्षकांनो तो म्हणतो की अंजलीला घेऊन जातो मी. या मात्र ईश्वरीला हे ऐकून थोडं विचित्रच वाटतं आणि ती अर्णवकडे बघते, कारण तिला माहिती आहे की अंजली त्याच्यासोबत काही सुखरूप राहणार नाही. आणि हे ऐकून तर मामीलाही आणि अंजलीला थोडासा आनंद होतो, पण इकडे भीती मात्र ईश्वरीच्या मनात कायमच असते. आणि हा राजेश मात्र ईश्वरीकडे बघून हसतो. आणि प्रेक्षकांनो, आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्रेक्षकांनो, आता प्रोमोमध्ये इतकं छान दाखवलं आहेत ना. आणि ईश्वरी म्हणते की, आणि ईश्वरी गणूबाप्पाला म्हणते की आमच्यात प्रेम नसू देत पण एकमेकांचे काळजी करणारे दोस्त. आणि प्रेक्षकांनो, ही जे बोलत असते ना ते मात्र तिकडे मागे उभं राहून अर्णव ऐकतच असतो. एकमेकांचे काळजी करणारे दोस्त आम्ही होऊच शकतो. प्रेक्षकांनो, हे झाल्यानंतर ईश्वरी बाहेर लॉनमध्ये आलेली असते आणि हा राजेश म्हणतो की हा लपाछपीचा खेळ आता थांबवूयात आपण. तू एकदा माझी झालीस की काही प्रॉब्लेम नाहीये. तू मिसेस राजेश शिर्के असली तरी तुझ्यावर हक्क हा माझाच आहे. आणि प्रेक्षकांनो, हे ऐकल्यावर ईश्वरी मात्र घाबरते आणि म्हणते की एक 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 मिनिट, आणि म्हणते की हे तुझे सगळे घाणेरडे इरादे आहेत ना, मी कधीच पूर्ण होऊ देणार नाहीये. आणि प्रेक्षकांनो, असं ईश्वरी बोलतेच आणि ह्या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो. आजची मालिकाही खूप इंटरेस्टिंग होती आणि मालिकेचा प्रोमोही प्रेक्षकांनो खूप इंटरेस्टिंग होता. तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण पुन्हा भेटू या मालिकेचे रिव्ह्यू ऐकण्यासाठी. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.